नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजचा सोळावा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा, शेवग्याची झाडाचे पानं आणि ह्या फुलाचे औषधी गुणधर्म याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेवग्याची शेंग आपण भाजीमध्ये, सांबरमध्ये याचा सूप म्हणून वापर करत असतो. याची जी काही पानं आहे ते पानं वाळवून त्याची पावडर बनवून हे सुद्धा विदेशामध्ये सुपर फूड म्हणून वापरण्यात येत असतं. तर ह्याच शेवग्याचे औषधी उपयोग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेवग्यामध्ये vitamin A, vitamin K, vitamin C, vitamin B complex आढळत असतात. याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण, प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, आयर्न याचं प्रमाणसुद्धा जास्त प्रमाणात आढ आढळतं. अँटीव्हायरल, अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज शेवग्याच्या झाडामध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत. तर याचे औषधी गुणधर्म कोणते आहेत? तर पहिला, याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं रक्त वाढवण्यास shevga, शेवग्याची शेंग, शेवग्याचे पानं मदत करत असतात. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे कॅन्सर, आपल्या हृदयाशी रिलेटेड जे काही आजार असतील ते आजार दूर ठेवण्याचं काम शेवग्याचे शेंग आणि पान करत असतात. आतड्यांचे रिलेटेड आजार आहेत, इंटेस्टायनल जे काही अल्सर्स असतील तर ते अल्सर दूर करण्याचं काम शेवग्याची शेंग, शेवग्याचे पानं करत असतात. आपल्याला वारंवार होणारी ॲसिडिटी असेल तर याच्यावरती ह्या शेवग्याच्या पानांची पावडर गुणकारी ठरत असते. आपल्याला वारंवार डोकेदुखीचा त्रास होतोय, मायग्रेनचा त्रास होतोय, तर अशा वेळेस आपल्याला ह्या कवळ्या पानाचे रस करायचा आहे. त्याच्यामध्ये मिरे टाकून त्याचा जर काढा आपण घेतला किंवा त्याचा लेपही आपण डोक्याला लावला तर आपली डोकेदुखी कमी होते. आपल्याला डोक्यामध्ये कोंडा होतोय, डॅन्ड्रफचा त्रास आहे, तर अशा वेळेस याचा पानाचा रस त्याच्यामध्ये आपण दही टाकू शकतो किंवा मग लिंबाचा रस टाकू शकतो आणि ते जर आपण डोक्याला लावलं तर आपल्या कोंड्याची समस्या, डॅन्ड्रफची समस्या दूर होते. लहान मुलांमध्ये जंताचा त्रास असतो, तर हे मायक्रोबियल एजंट असल्यामुळे जंताचा त्रास, याची जे काही कवळे पानं किंवा याची पावडर याचं जर आपण सेवन केलं तर जंताचा त्रास लहान मुलांचा कमी होत असतो. आता उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये फंगल इन्फेक्शन वाढत असतं, तर ते फंगल इन्फेक्शन कमी करण्याचं काम देखील हे शेवग्याचे शेंग आणि शेवग्याचे पानं करत असतात. आपल्या पोटामध्ये गॅस तयार होतोय, तोंडाला चव नाही, भूक लागत नाही आपल्याला, काविळीची लक्षणं दिसत असेल तर आपल्याला मध घ्यायचं आहे. मधामध्ये एक नारळाचं पाणी टाकायचं आहे आणि याचे जे काही कवळे पानं आहे त्याचा रस या तिन्हींचं मिक्सचर करून पिलं तर आपल्याला भूकही वाढते आणि कावीळीचा जो काही त्रास आहे तो कावीळीचा इफेक्टही कमी होत असतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे हे डोळ्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. डोळ्याची नजर वाढण्यासाठी ह्या शेंगा आपण आपल्या भाजीमध्ये समावेश केला पाहिजे. आपल्याला वारंवार होणाऱ्या सांधेदुखीचा त्रास असेल तो सांधेदुखीचा त्रास कमी करण्यासाठी सुद्धा याचे पानं, याच्या शेंगा उपयोगी ठरतात. आपल्याला वजन कमी करायचं आहे तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा याच्या शेंगाचा सूप असेल, ड्रमस्टिक सूप किंवा मग याच्या पाल्याचा पावडरचा रस आपण उपाशीपोटी घेतल्यास आपलं वजन कमी होण्यास मदत होत असते. आपलं पोट साफ होत नसेल तर याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. याच्यामध्ये फायबर जास्त असल्यामुळे आपलं पोट साफ होण्यास मदत होत असते. ह्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा आणि पानं आपलं कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवण्याचं काम देखील करत असतं आणि कोलेस्टेरॉलसोबतच आपला बी पी म्हणजेच ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्याचं कामसुद्धा शेवग्याची शेंग आणि शेवग्याचे पानं करत असतात. तर ही झाली ह्या शेवग्याचे औषधी गुणधर्म. आता shevga याची जी काही पानं आपण खात असतो किंवा याची पावडर घेत असतो तर काही जणांना सूट होत नाही. तर कोण लोक आहेत की ज्यांना हे सूट होत नाही त्यांनी हे याचं सेवन करू नये किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने करावे. तर पहिलं, ज्यांना पोटाचा त्रास आहे, थोडं जरी काही बाहेरचं खाण्यात आलं किंवा दुसरं रेग्युलरमध्ये न खाणारं काही दुसरं खाण्यात आलं तर त्याला पोटाचा त्रास होत असेल तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने याचं सेवन करावं. काही जणांचं बी पी लो राहतोय तर लो असलेल्यांनी सुद्धा याचं सेवन करू नये. प्रेग्नन्सी म्हणजेच गरोदरपणामध्ये याचं सेवन तुम्ही डॉक्टरांना विचारूनच करावा, कारण याचे पानं उष्ण असतात. त्याच्यानंतर पोस्ट डिलेवरी म्हणजेच डिलेवरी झाल्यानंतर तीन ते चार महिने तुम्ही डिलेवरी झाल्यानंतर याचे पानं खाऊ नका, कारण हे उष्ण असतात. त्याच्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही याच्या पानाचं सेवन करू शकता. त्याच्यानंतर ब्लिडिंग डिसऑर्डर्स असतील, रक्त पातळ ठेवण्याची गोळी चालू असेल तर अशा वेळेसही तुम्ही याच्या पानाचं किंवा याच्या पावडरचं सेवन करू नका. पाळीमध्ये स्त्रियांना पाळीमध्ये रक्तस्राव होत असतो तर तो रक्तस्राव होत असताना सुद्धा तुम्ही ह्या पानाचा किंवा ह्या याच्या प पानापासून बनवण्यात येणाऱ्या पावडरचं सेवन करू नका. आता हे याचं घेण्याची योग्य वेळ काय? याचा पानाच पानाचा काढा किंवा याच्या पानाची पावडर घेण्याची योग्य वेळ काय? तर आपल्याला सकाळी आपण ब्रेकफास्टलाही याचं पावडर तुम्ही उपाशीपोटी पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणानंतर मोरिंगा, याला मोरिंगा म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, मोरिंगा टीसुद्धा याच्या पानाची चहा आपण घेऊ शकतो. आणि रात्री जर तुम्हाला झोप येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोरिंगा टी म्हणजेच याच्या पानाची पावडरची बनवलेली चहा तुम्ही सेवन करू शकता आणि याने तुम्हाला रात्री उत्तम झोप लागेल.
तर ही ह्या शेवग्याच्या शेंगाची, शेवग्याच्या पानाचे औषधी उपयोग होते. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.